नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अहमदपूर तालुक्यातील ढाळेगाव येथे चार हजार दोनशे बॉयलर कोंबड्यांच्या पिलांचा मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. आता कावळ्यापाठोपाठ कोंबड्यावरही संक्रांत आली असून लवकरच या पिलांचा मृत्यू कशाने झाला याची माहिती कळणार आहे. कारण या मृत कोंबड्यांच्या पिलापैकी पाच कोंबड्यांच्या पिलांचे सॅम्पल प्रयोगशाळेला पाठवण्यात आल्याची माहिती पशुवैद्यकीय उपायुक्त क्षीरसागर साहेब यांनी दिलेली आहे. आता कावळ्यानंतर कोंबड्यावर संक्रांत आली असून कालच आम्ही D D M news चॅनलच्या माध्यमातून अहमदपुरात मरू लागले कावळे ही बातमी जनतेच्या माहितीस्तव प्रसारित केलेली होती. आता कालच ढाळेगावमध्ये चार हजार दोनशे बॉयलर पिला कोंबड्यांच्या पिलांचा मृत्यू झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. कारण या पिलांचा मृत्यू बर्ड फ्ल्यू आजाराने जर झाला नसावा ना, याची शंका येत असून त्यासाठीच पशुवैद्यकीय कार्यालयाने त्या कोंबड्यांच्या पिलांचे सॅम्पल प्रयोगशाळेला पाठवलेले आहेत. जर असं झालं तर लवकरच बॉयलर कोंबड्यांचं मांस विकणाऱ्या विक्रेत्यावर सुद्धा संक्रांत येण्याची भीती व्यक्त केली जात आहे. याविषयी मिळालेली अधिक माहिती अशी की ढाळेगाव तालुका अहमदपूर येथील एका छोट्या पोल्ट्री फार्म धारकाने सोळा जानेवारी रोजी बॉयलर कोंबड्यांच्या पिलांची खरेदी केली. ते पिले मोठे करून विकण्यासाठी आणले, परंतु यातील चार हजार दोनशे पिलांचा बुधवारी अचानक मृत्यू झाला आहे. पशुसंवर्धन विभागाच्या शीघ्र कृती दलाने ढाळेगावात बुधवारी सायंकाळी जाऊन पाच सॅम्पल घेऊन पुण्याच्या प्रयोगशाळेला पाठवणार असल्याचे पशुसंवर्धनचे सहाय्यक आयुक्त डॉक्टर एस बी क्षीरसागर यांनी सांगितले. काही दिवसापूर्वीच उदगीर येथील कावळ्यांच्या मृत्यूपाठोपाठ अहमदपुरातही कावळे मरल्याच्या घटना घडल्या आहेत. यामुळे पशुपालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या आठवड्यात उदगीर येथील दोन सुमारे शंभरपेक्षाही अधिक कावळे दगावल्याने त्याबाबतचा अहवाल जो आलेला आहे तो बर्ड फ्लूने हे कावळे मेल्याचा अहवाल आल्याने भीती अधिकच बळावलेली आहे. यानंतर अहमदपूर तालुक्यात कावळे मरणे, त्यानंतर ढाळेगाव येथील पोल्ट्री फार्म धारकाच्या चार हजार पाचशे बॉयलर पिलांपैकी चक्क चार हजार दोनशे पिलांचा मृत्यू झाला आहे. हा मृत्यू कशाने झाला आहे हा पशु संवर्धन विभागाने पाठवलेल्या सॅम्पलचा अहवाल आल्यानंतरच त्याबाबत खात्री पटणार आहे किंवा त्याचे कारण आपल्याला समोर येणार आहे.
अहमदपूर तालुक्यात एकाच ठिकाणी बॉयलर पिले दगावण्याचा प्रकार घडला असला तरी पक्षाचे मांस विकणाऱ्या विक्रेत्यावर व खरेदी थांबविण्यास सांगण्यात येणार असल्याचीही सूत्रांची माहिती आहे. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात किती पोल्ट्री फार्म आहेत याचा शोध पशु विभाग घेत आहे. जिल्ह्यातील लहान मोठ्या पोल्ट्री फार्मधारकांनी परिस्थितीवर लक्ष ठेवून राहावे, याशिवाय पोल्ट्री फार्मधारकांनी नोंदणी करावी असे आवाहनही पशुसंवर्धन विभागाच्या वतीने करण्यात आलेले आहे. या नोंदणीसाठी कुठलेही शुल्क नाही. बर्ड फ्लूची साथ आटोक्यात येत नाही तोवर बॉयलर कोंबडीचे मांस नागरिकांनी खाऊ नये असे आवाहनही पशुसंवर्धन विभागाने केले आहे. वाहतूक विक्री थांबवण्याचीही हालचाली सुरू आहेत. बॉयलर कोंबड्याचे मांस विकणाऱ्यांनी वाहतूक विक्री थांबवावी, तसेच बॉयलर कोंबड्याची विक्रीसाठी आणू नयेत. बर्ड फ्लूची लागण होताच पक्षी मरतो, त्यामुळे यात नुकसान होण्याची शक्यता अधिक असते. तसेच नागरिकांच्या आरोग्याची काळजी म्हणून विक्री थांबवावी असे आवाहनही केले जाणार आहे. जिल्ह्यातील इतर नऊ तालुक्यात व ग्रामीण भागात बर्ड फ्लूच्या साथीची काय स्थिती आहे हे पशुसंवर्धनचे बत्तीस शीघ्र कृती दलाद्वारे तपासले जात असल्याची माहिती संबंधित विभागाने दिली आहे. असे असले तरी बर्ड फ्लू खरंच प्रत्यक्षात झालेला आहे का? त्यामुळे या पक्ष्यांचा मृत्यू होत आहे का? उदगीरमधील अहवाल तर तसा आलेला आहे, पण कोंबडे हे नागरिक कोंबड्यांचं मांस खाताना ते शिजवून म्हणजे प्रचंड तापमानात त्याला शिजवलं जातं आणि त्यानंतर ते भक्षण केलं जातं. यामुळे या कोंबड्यांना आजार झाला तर बर्ड फ्लूचे जंतू त्याच्यात शिल्लक राहू शकतात का? का हा एक षडयंत्राचा भाग आहे अशी शंकाही काही नागरिकांनी आमच्या डी डी एम न्यूज चॅनलशी बोलताना व्यक्त केलेली आहे. परंतु त्यांचे हे म्हणणं आपणाला वैज्ञानिक दृष्टिकोनातून तपासून पाहावे लागेल की ढाळेगावमध्ये मेलेल्या चार हजार दोनशे बॉयलर पिलांचा मृत्यू हा खरंच बर्ड फ्लूच्या आजाराने झाला आहे का? यासाठी आ प्रयोगशाळेचा काय अहवाल येतो याची वाट पाहावी लागेल. त्यानंतरच पुढच्या हालचाली प्रशासनाकडून केल्या जातील. पण सध्या तरी अहमदपूर तालुक्यात पक्ष्यांना बर्ड फ्लूची साथ आलेली आहे का आणि त्यामुळे पक्षावर येणारी संक्रांत आणि त्या संबंधित असणारे जे व्यावसायिक आहेत यांच्या व्यवसायावर संक्रांत येऊन ते व्यवसाय बंद पडण्याची भीती तर आहेच, त्याबरोबर बॉयलर मांस भक्षण करणाऱ्याची संख्याही मोठ्या प्रमाणात आहे आणि सध्या बाजारामध्ये अतिशय स्वस्तात मिळणारा हा मांसाचा प्रकार आहे. कारण बकऱ्याचं मांस सहाशे रुपयाच्या वर किलो आहे, ज्याचा दर ते सामान्य माणसाला परवडत नाही. सामान्य माणसाला बॉयलर कोंबड्यांचं मांस घेणं आणि खाणं ही परवडणारी बाब आहे आणि ते जर बंद झालं तर मांसाहार भक्षण करणाऱ्या या सर्व लोकांवर मोठी अडचण निर्माण भविष्यात होणार आहे.
पण तूर्त तरी सर्वांनी खबरदारी घेऊन प्रशासनाला सहकार्य करावे. येणाऱ्या काळात या सर्व पक्षांचा काय अहवाल येतो आणि त्यावरून परिसरात असणाऱ्या पोल्ट्री फार्मची नोंदणी, त्याची तपासणी असे बरेच सोपस्कार झाल्यानंतर येणाऱ्या काही दिवसातच अहमदपूर तालुक्यात पक्षामध्ये बर्ड फ्लूची लागण झालेली आहे का हे स्पष्ट होईल आणि त्यानंतर प्रशासनाकडून सांगितलेल्या उपाययोजनावर नागरिकांना, व्यावसायिकांना, आपणाला सर्वांना अंमलबजावणी करून प्रशासनाला सहकार्य करून यापासून आपलं संरक्षण करण्यासाठी उपाययोजना कराव्या लागतील, त्या कराव्यात असे आवाहन आम्ही D D M news चॅनलच्या वतीने सबंध नागरिकांना करत आहोत. धन्यवाद.